माझं एक आहे ना, मला ना नाही म्हणायला येत नाही. मेन म्हणजे कुठल्याही गोष्टीला कोणी काय बोललं ना लगेच मी होय म्हणून टाकतो, नाही म्हणायला येत नाही. आणि आज बघा, ही सकाळच्या टिफिनसाठी दुधी भोपळ्याची भाजी केलेली आहे. सगळ्या भाज्या असतात माझ्या टिफिनमध्ये. हे सकाळचे टिफिन आहे. सकाळी पण भरपूर टिफिन होते, चार. एवढंसंच शूट केलं. नंतर मग डायरेक्ट संध्याकाळचं शूटिंग चालू केलं. म्हणलं आज चेहऱ्यासकट शूटिंग करूया म्हणून कॅमेरावरती ठेवलेला होता. आणि थोडंसं मोठा व्हिडिओ झाला, त्यामुळे थोडंसं शॉर्टमध्ये पटपट पटपट केलेलं आहे. आणि आज अख्खा मसुराची भाजी ग्रेव्ही टाईपमध्ये आणि वरण केलेलं आहे, ते पण मसाला घालून केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना चटका लागतोय टिफिनवाल्यांना. म्हणजे माझ्या टिफिनमध्ये ना रोज डाळ अशी नसते, अशी नसते, वेगवेगळे पदार्थ. म्हणजे आमटी कसे एका टिफिनमध्ये कसं नुसतं डाळ डाळ असते आणि वेगवेगळ्या व्हरायटीच्या भाज्या असतात. तर माझ्या टिफिनमध्ये ना वेगवेगळ्या प्रकारच्या आमट्या पण मी देतोय आणि भाज्या पण वेगवेगळ्या प्रकारच्या देतोय. आणि हे बघा, दोन चार त्यावेळेला पण चार पाच. आता ना मे महिना चालू आहे, त्यामुळे सगळ्यांच्या बायका गावाला गेलेल्या आहेत आणि त्यामुळे माझे टिफिन वाढलेले आहेत. मेन म्हणजे मला काय गावाला जाता येत नाही आहे, कारण माझी मुलं मोठे आहेत आणि त्यांची परीक्षा आता मे महिन्याच्या एंडिंगलाच आहे. त्यामुळे मला कुठं गावाला जायला मिळत नाही, कुठंच जायला मिळत नाही. त्यामुळे बिझी कसं राहायचं म्हणून मी हे एक सोर्स निर्माण केलेला आहे. मला बिझी राहायला आवडतं. आणि टिफिन जास्त असले तर अरे बापरे किती जास्त टिफिन आहेत असं पण वाटतं, आणि नसले तर वाटतं की अरे किती मग बोर होतं मला स्वयंपाक नसला की असं होतं. मग हे ना टिफिन हा ढिल्ला होता, त्यामुळे तिथं मी कागद गुंडळून तिथं त्या टिफिनच्या वरची कॉर्नर लावला होता. टिफिन भरतोय नाही तर भरतोय तोपर्यंत बाहेर बेल वाजते की तो टिफिनवाला मेसेज टाकायच्या आधीच एक येऊन उभा राहतो. मी कसं झालं, मी टिफिन भरला बाहेर ठेवला नेऊन, तर ना लगेच <clears throat> message टाकतो की टिफिन झाला. मग तर बेल वाजली बघा, लगेच नेऊन घेऊन गेलेलो आहे टिफिन. आणि तो म्हटला की मला 2 चपात्या एक्स्ट्रा मिळतील काय. मग मी डब्यापुरता करतो आणि घरापुरत्याच करतो, तर मला नाही म्हणायला येत नाही मेन म्हणजे. मग होत्या त्या दिल्या मी त्याला 2 चपात्या डब्याच्या एक्स्ट्रा. आणि मग सगळ्यात धुवून ठेवलेलं खरं म्हणजे मी भांडी. परत मग एकच चपातीसाठी मला परत सगळं तवा पळपूट सगळं काढायला लागलं. आणि एक चपाती मी लाटलेली आहे. एका डब्या ठेवलेलं होतं मी फ्रीजमध्ये, थोडंसं शिल्लक होतं ते. आणि एका मग चपाती केली, मग तो डबा भरला, मग आम्ही जेवलो. हे असं माझं रुटीन आहे सकाळचं. काय बोलायचं हे कळत नाही ना, त्यामुळं दररोज तेच तेच. म्हणजे काल एक व्हिडिओ पडला नाही म्हणून आज सकाळी व्हिडिओ टाकत आहे हा. आणि दोन ते भरपूर व्हिडिओ आहेत. मला मंचुरियनच्या, मिक्स भाजीच्या भरपूर ऑर्डर येतात. Thank you.